विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण मजेशीर खेळ खेळणार आहोत. या खेळामध्ये मी तुम्हाला बॉडी पार्ट्सचं नाव सांगितल्यानंतर तुम्ही तो बॉडी पार्ट मला दाखवायचा आहे आणि ज्यावेळेस मी बॉटल म्हणेल त्यावेळेस तुम्ही बॉटलला हात लावून विजयी व्हायचं आहे. जी मुलगी बॉटलला हात लावणार नाही ती बाद होईल. आलं लक्षात? चला, हेड, शोल्डर, आईज, बॉटल. चला, कोणाच्या हातात बॉटल नाही आहे त्यांनी बाद व्हायचे, बाजूला व्हायचे. चला, बाकी मुली लक्ष द्या. गौरीला बाहेर येऊ द्या. काव्यासमोर थोडंसं पुढे हो. Head, nose, shoulder, hands, knees, bottle. चला, एका मुलीने बाद व्हायचं. एक बॉटल बाजूला करा. जवळ या, समोर पहा. Head, ears, nose, bottle. चला, एका मुलीने बाद व्हायचं. एक बॉटल पाठीमागे ठेवून द्या. चला काव्या, पुढे सरक. चला, हां, नोज, आईज, इयर्स, बॉटल. चला, एक मुलगी बाद होईल. एक बॉटल बाजूला ठेवा. आता राहिलेल्या मुलींमध्ये आपण गेम खेळूया. Eyes, nose, knees, bottle. चला, कोण राहिलंय? बाद व्हा, जवळ या. चला, थोडासा गोल करून घ्या, अर्धा गोल. स्वरा, थोडंसं अलीकडे सरक. चला, हेड, नोज, बॉटल. चला, जान्हवी बाद झालेली आहे. मध्यभागी या तिघी पण. आता खाली फक्त दोन बॉटल शिल्लक राहिलेले आहेत. हेड, नोज, माउथ, बॉटल. चला, पायल बाद झालेली आहे. बॉटल बाजूला ठेवा. दोघींमध्ये आता हा गेम चालू राहील, स्वरा आणि दिशा. पाहूयात कोण जिंकतंय. Head, nose, bottle. चला, स्वरा या खेळामध्ये विजयी झालेली आहे. स्वरासाठी जोरदार टाळ्या वाजवा.